एक ग्लास हावरी, ही 2 ग्लास हावरीचं घ्यायचं, छोटं ग्लास आहे ते. 3 आंबं घेतले ते मी, 3 आंब्यासाठी लोणचं बनवण्यासाठी साहित्य. हे 2 ग्लास हावरी, अर्धा ग्लास मोहरी बारीक करायची मिक्सरला. ही 1 ग्लास चटणी, ही 1 ग्लास मीठ. आता ही सगळं आपण साहित्य घेतलं आहे, ही मोहरी, ही ती आपण सगळं साहित्य मिक्सरला बारीक करून घ्यायचं. ही बघा 3 आंबा इथे दाखवल्याप्रमाणे 2 ग्लास हावरी, 1 ग्लास चटणी आणि 1 ग्लास मीठ ही मी मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आणि मिक्सरलाच बारीक करून घेतलेले ही आहे मोहरी. ही सगळी मिक्स करायची आता आपण. ही मिक्सरला सगळे भाजून घेऊन फक्त हावरी भाजायची, मिक्सरला बारीक करायची, मोहरी कच्चीच बारीक करायची. हे बघा आता आपण मोहरी टाकली. आता आपण ह्याच्यात ही टाकणार आहे चटणी, मीठ आणि तीळ. हे असं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं, हे मिक्स करून घ्यायचं. काय असंही आपलं आंब्याचं लोणचं तयार. आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा.